नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कांदा बाजार भाव या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे सोलापूर, येवला, पुणे, कळवण या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 1 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 13,237 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2500 रुपये. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे 8165 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 1400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आलेले 6000 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 1400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2740 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2550 रुपये. पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आलेले 5350 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2600 रुपये. तर हे होते आजचे सोलापूर, येवला, पुणे, कळवण या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.